आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Life is made for sharing. So before we bid one another adieu, take a minute to read me chapters of your story.
Expressing emotions I can't even explain. It all feels like me.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. यमकनमर्डी पोलिसांकडून खुनाची तीन प्रकरणे उघडकीस. एकाच्या संशयित मृत्यूच्या साध्या तक्रारीवरून पोलीस निरीक्षक जावेद मुशापुरी यांच्या नेतृत्वाखालील यमकनमर्डी पोलिसांनी पाळेमुळे खणून तब्बल तीन खून प्रकरणांचा छडा लावण्याचा पराक्रम केला आहे. खून प्रकरणी एकूण सहा जणांना अटक करण्यात आली असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर भीमाशंकर गुळेद यांनी दिली. जिल्हा पोलीस मुख्यालयामध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली. खुनाच्या या तीनही प्रकरणात पोलीस निरीक्षक जावेद मुशापुरी यांच्या नेतृत्वाखालील पथकाने अत्यंत वेगाने चौकशी व तपासाची सूत्रे फिरवून आरोपींना गजाआड केले आहे. एका संशयित मृत्यूच्या तक्रारीवरून त्यांनी दोन हजार बावीसमधील दोन खून आणि दोन हजार चोवीसमधील एक खून अशा तीन खून प्रकरणांचा छडा लावला आहे. सदर कामगिरी बजावणाऱ्या यमकनमर्डी पोलिसांचे अभिनंदन केले आहे असे सांगून तीनही खून प्रकरणी आतापर्यंत सहा जणांना अटक करण्यात आली आहे अशी माहिती त्यांनी दिली. दोन मुलींवर सामूहिक अत्याचार करून ब्लॅकमेल करणाऱ्या तिघांना अटक. रायबाग तालुक्यातील सवसुद्दी गावाजवळील डोंगराळ भागात दोन मुलींवर सामूहिक अत्याचार झाला असून तिघांनी मिळून हा अत्याचार केला आहे. या अमानुष घटनेची माहिती मिळताच अभिषेक आदिल जमादार आणि कौतुक बडगेर या तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत पोलीस अधीक्षक डॉक्टर भीमाशंकर गुळेद यांनी माहिती दिली. आरोपी अभिषेकची एका मुलीशी इंस्टाग्रामच्या माध्यमातून भेट झाली. त्याने मुलीला सांगितले की आपण सौंदत्तीला जात आहोत. त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवून पीडित मुलीने आपल्या मैत्रिणीला सोबत घेतले आणि दोघेही बसस्थानकाकडे निघाले.
तेथे आरोपी अभिषेक याने आपल्या दोन मित्रांनाही सोबत घेतले. तसेच त्या मुलींना डोंगराळ भागात नेऊन त्यांच्यावर अत्याचार केले. या प्रकरणी आता गुन्हा दाखल झाल्यानंतर त्या तिघांनाही अटक करण्यात आले आहे. तालुका समिती युवा आघाडीतर्फे यशवंतांचा सत्कार संपन्न. तालुका महाराष्ट्र एकीकरण समिती युवा आघाडीतर्फे बुधवारी भारतीय सैन्य दलात भरती झालेल्या युवक युवतींचा सत्कार समारंभ पार पडला. मराठा मंदिर सभागृहामध्ये या समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. देशसेवेसाठी लष्कर, सीमा सुरक्षा दल, हवाई दल, नौदल आदी संरक्षण दलाच्या विभागात भरती झालेल्या तालुक्यातील युवक युवतींना सन्मानित करण्यात आले. समारंभाच्या अध्यक्षस्थानी युवा आघाडीचे अध्यक्ष राजू किणेकर हे होते. याप्रसंगी महाराष्ट्र एकीकरण समितीचे माजी आमदार मनोहर किणेकर, शुभम शेळके आणि इतर मान्यवर सदस्य उपस्थित होते. सीमावासियांचे शुक्रवारी कोल्हापुरात धरणे आंदोलन. महाराष्ट्र सरकारने सीमाप्रश्नी कणखर भूमिका घेतली तरच हा प्रश्न सुटणार आहे. पण सर्वोच्च न्यायालयात सीमाप्रश्नी दाखल केलेल्या खटल्याच्या सुनावणीकडे महाराष्ट्र सरकारचे दुर्लक्ष होत आहे. परिणामी सीमाप्रश्न प्रलंबित राहत आहे. महाराष्ट्र सरकारचे लक्ष वेधण्यासाठी शुक्रवारी दिनांक सतरा रोजी सुमारे चारशेहून अधिक सीमावासीय कोल्हापुरात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करतील. तसेच सीमाप्रश्न तात्काळ मार्गी लावण्यासाठी प्रयत्न व्हावेत अशा मागणीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देतील, अशी माहिती समितीचे कार्याध्यक्ष माजी आमदार मनोहर किणेकर आणि खजिनदार प्रकाश मरगाळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. किणेकर म्हणाले, सीमाप्रश्नी महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकारकडे सातत्याने पाठपुरावा सुरू ठेवणे आवश्यक आहे, तरच या प्रश्नाला गती मिळणार आहे. मात्र सध्या महाराष्ट्र सरकारचे दुर्लक्ष झाल्याचे दिसून येत आहे. सतरा जानेवारी हा दिवस बेळगावात हुतात्मा दिन म्हणून आचरणात आणला जातो. या दिवशी बेळगाव येथे हुतात्म्यांना अभिवादन करून सुमारे चारशेहून अधिक सीमाबांधव कोल्हापुरात दाखल होतील. दुपारी तीन वाजता येथे जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना निवेदन देण्यात येणार आहे. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सर्वपक्षीय नेत्यांसमवेत धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. महिला आघाडीतर्फे जिजाऊ जयंती साजरी. महाराष्ट्र एकीकरण महिला आघाडीतर्फे शनिवार खूट येथील कार्यालयात राजमाता जिजाऊ जयंती साजरी करण्यात आली. आघाडीच्या अध्यक्षा रेणू किल्लेकर यांच्या हस्ते जिजाऊ प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. प्रिया कुडची यांनी जिजाऊ यांच्या कार्याचा आढावा घेतला. कांचन भातकांडे, अनुपमा कोकणे, आशा पाटील यांनीही मनोगत व्यक्त केले. महिला मंडळांनी जिजाऊ यांच्या विचारांचा वारसा जोपासून सामाजिक उपक्रम राबवण्याची गरज आहे, असे विचार रेणू किल्लेकर यांनी व्यक्त केले. यावेळी आशा सुपली, कांचन येळ्ळूरकर, भाग्यश्री जाधव, शामिनी पाटील, राजश्री बांबुळकर, माला जाधव आदी उपस्थित होत्या.